किवी खाण्याचे फायदे. नमस्कार मित्रांनो, तुम्ही फिट आणि तंदुरुस्त राहण्यासाठी कोणत्या फळाचे सेवन करता? आज आपण एका खास फळाबद्दल बोलणार आहोत, किवी. हे लहान दिसणारे फळ आरोग्यासाठी किती उपयोगी आहे हे जाणून घेतल्यावर तुम्ही किवीला तुमच्या रोजच्या आहाराचा भाग बनवाल. नंबर एक, किवीचे पोषण मूल्य. किवी हे पोषक तत्वांनी भरलेले फळ आहे. यामध्ये vitamin C, vitamin K, fibre, antioxidant आणि पोटॅशियम भरपूर प्रमाणात असतात. किवी खाल्ल्यामुळे तुमच्या शरीराला ऊर्जा मिळते आणि रोगप्रतिकारशक्ती वाढते. नंबर दोन, आरोग्यासाठी फायदे. रोगप्रतिकारशक्ती वाढवते. किवीमध्ये व्हिटॅमिन सी भरपूर प्रमाणात असल्यामुळे सर्दी तापापासून संरक्षण होते. पचन सुधारते. किवीमध्ये फायबर असल्याने पचनसंस्था व्यवस्थित राहते. बद्धकोष्ठता कमी होण्यासाठी किवी खूप उपयुक्त आहे. हृदयासाठी उपयुक्त. किवीमधील पोटॅशियम रक्तदाब नियंत्रित ठेवण्यास मदत करते, त्यामुळे हृदयविकाराचा धोका कमी होतो. त्वचेसाठी फायदेशीर. किवीमधील अँटीऑक्सिडंट आणि व्हिटॅमिन्स त्वचेला चमकदार आणि तरतरीत ठेवतात. डोळ्याचे आरोग्य सुधारते. यामध्ये असलेले ल्युटीन आणि झेक्झॅन्थिन डोळ्याच्या आरोग्यासाठी चांगले आहेत. नंबर तीन, किवी कसे खाल्ले पाहिजे? किवी कच्चे खाल्ले तरी फायदेशीर असते. तुम्ही त्याचा रस काढून पिऊ शकता किंवा स्मूदी, फळ सलाडमध्येही किवीचा समावेश करू शकता. रोज एका किवीच्या आहारात समावेश केल्याने तुम्हाला चांगले आरोग्य लाभेल. तर मित्रांनो, किवी खाण्याचे फायदे खूप आहेत. आरोग्य सुधारण्यासाठी आणि तंदुरुस्त राहण्यासाठी आजच किवीचा आपल्या आहारात समावेश करा. तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.